या सामाजिक विचारपीठावर सर्वप्रथम मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि माझी ओळख अगोदरच करून देतो. मी सुद्धा एक निष्ठावंत प्रामाणिक भारतीय आहे आणि भारतीय असल्याचा मला प्रचंड अभिमान आहे. अर्थात मग आपले खेळाडू असतील, आपले देशभक्त स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा कुठलाही देशासाठी जो जो देशाचं नाव मोठं करतो त्या सगळ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. आणि जेवढा मला अभिमान आहे माझ्यापेक्षा हजारो पट हा तुम्हाला सुद्धा अभिमान आहे. म्हणजे तुमच्या अभिमान आणि स्वाभिमानाबद्दल माझ्या मनात तीळ मात्र पण शंका नाही. आणि सर्वप्रथम भारताच्या क्रिकेट टीमने जो T20 world cup त्या ठिकाणी जिंकलेला आहे आणि भारताची मान जगाच्या पाठीवर क्रिकेट क्षेत्रामध्ये का असेना परंतु चांगली ताकदीनं सन्मानाने त्या ठिकाणी ताटमानेनं जगता यावं इतकी उंचावलेली आहे. त्या तमाम रोहित शर्मा, विराट कोहली, सूर्यकुमार यादव आणि त्याचे सगळे सहकारी या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, देशाला फार मोठी गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि या सगळ्या क्रिकेटरचं कौतुक स्वागत गेल्या 3-4 दिवसापासून देशातला प्रत्येक नागरिक करतोय आणि देशाचा प्रथम नागरिक म्हणून देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री महोदयांनी पण त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं. महाराष्ट्रात सुद्धा राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या लाडक्या सगळ्या क्रिकेट टीमचं जाहीर जंगी मुंबईत स्वागत केलं, कौतुक केलं. नरिमन पॉइंट ते वानखेडे स्टेडियम जो काही अर्धा तास एक तास जे काही अंतर आहे त्याला हजारो नाही म्हणजे ताकदीनं आले असं म्हणलं तरी अजिबात हरकत नाही. परंतु मित्रांनो, काही घटना अशा आहेत अंगावर शहारे आणणाऱ्या आहेत. वर्ल्ड कपचा जिंकलाय तसं जशी ती एक अभिमानाची गोष्ट आहे, वर्ल्ड कप अभिमानानं जिंकला हा जेवढा आत्मगौरव आहे तेवढाच गौरव त्या क्रिकेटरांना नजरेने पाहण्यात किंवा आपल्या खेळाडूंचं कौतुक करण्यामध्ये आहे, नक्कीच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. पण त्याच गर्दीमध्ये जर चिरडून माणसं गेली असती तर, त्याच गर्दीमध्ये बरं वाईट झालं असतं तर, अहो 4 दिवस झाले हाथरसमध्ये तो भोले बाबा नावाचा तोतया जो म्हणजे भोंदूगिरी करतो, अंधश्रद्धा, कर्मकांड आणि थोतांडामध्ये लोकांना मूर्खात काढतो. जो स्वतः एक पोलीस कर्मचारी होता, रिझाईन किंवा रिटायरमेंट घेतली, नोकरी सोडली आणि तो ह्या म्हणजे बिगर भांडवली धंद्यामध्ये तो पडला. म्हणजे आश्रममध्ये काय चालतं हे आसारामला जाऊन विचारा, त्या महाराजांच्या आश्रममध्ये काय चालतं त्या राम रहीमला जाऊन विचारा, आश्रममध्ये काय चालतं. असे बरेच भोंदूगिरी करणारे आहेत ज्यांना परवाच तुम्ही एका ठिकाणी व्हिडिओ सुद्धा पाहिले असेल, मस्त बियर लावून तो महाराज बसला होता, सेवा करून घेत होता, अश्लील चाळे करत होता. आणि ज्यावेळेस लोकांनी, काही महिलांनी तक्रार केली घरातल्या आणि सोबतच्या सामाजिक कार्यकर्त्यांकडे, आणि ते ज्यावेळेस पोलिसांना तक्रार करून ज्यावेळेस घेऊन गेले तर तो पूर्ण बियरच्या नशेमध्ये तो महाराज होता. म्हणजे आपल्या धर्माच्या नावावर ही लोक कशी दुकानदारी चालवतात, कशी त्या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य हातावर पोट असणाऱ्या लोकांना वेढ्यात काढतात आणि स्वतःची पोळी भाजून घेतात. मित्रांनो, सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे, त्यांच्यातलाच एक भोले बाबा, अरे त्यांच्यातलाच एक भोले बाबा नावाचा जो उत्तर प्रदेश मधल्या हाथरसमध्ये सत्संग ठेवला होता आणि त्या सत्संगच्या कार्यक्रमामध्ये 80,000 लोकांना फक्त परवानगी होती. तिथल्या हाथरसच्या संबंधित पोलीस स्टेशनने त्या कार्यक्रमाला 2.5 लाख लोक होती. याचा अर्थ क्षमतेपेक्षा लोक जास्त होती. ज्यावेळेस भोले बाबा आला तो त्यावेळेस त्याचे पाया पडण्यासाठी किंवा त्यांनी जिथं पाय ठेवलाय तिथली माती कपाळाला लावण्यासाठी किंवा अंगाला लावण्यासाठी किंवा त्या मातीला स्पर्श करण्यासाठी किंवा ज्या रस्त्याने त्याची गाडी गेली, ज्या रस्त्याने ती गाडी जात होती त्या टायरच्या खालची माती कपाळाला लावण्यासाठी लोकांची झुंबड उठली आणि त्याच्यामध्ये लहान मुलं, लहान मुली, महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठ चिरडून मेली माणसं. किती मेली? उत्तर प्रदेशमध्ये हिंदू धर्मरक्षकाचा म्हणजे तो हिंदुत्वाचा प्रतीक असलेला मुख्यमंत्री आहे तिथं योगी आदित्यनाथ. जशी ढिगानं कोरोना काळात माणसं गेली ना, तशीच माणसं त्या भोले बाबाच्या परवा 4 दिवसापूर्वीच आणि तो स्वतः भोले बाबा पळून गेला आणि बाहेरून आता तत्वज्ञान येतोय, त्याच्यात बाहेरची माणसं घुसली वगैरे वगैरे वगैरे. देवेंद्र फडणवीस जर युपीचे गृहमंत्री असते तर त्यांनी डायरेक्ट एखाद्या म्हणजे बाहेरच्या लोकांचा ह्याच्यामध्ये हात आहे असं काहीतरी डोकं लढवलं असतं. हरकत नाही, ते कधी काय दिवे लावतील, शोध लावतील सांगता येत नाही. पण मित्रांनो, ताजी घटना असताना अजून 2 वर्ष मागे घेऊन जातो. मुंबईमध्येच आप्पा धर्माधिकारी नावाच्या व्यक्तीला नाना धर्माधिकारींना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरव केलेला असताना सुद्धा फक्त स्त्री सदस्य आणि रामदासी बैठका जो माणूस चालवतो त्याला महाराष्ट्र भूषण दिला ना, म्हणजे त्या नाना धर्माधिकारींना. लगेच त्यांच्या मुलाला पण दिला, आप्पा धर्माधिकारीला महाराष्ट्र भूषणच दिला. पुरस्कार सोहळा ठेवला खारघरच्या त्या सैनिक ग्राउंडवर. काय झालं तिथं? भर उन्हात, उन्हाळ्यात कार्यक्रम ठेवला होता. उष्माघातानं शेकडो माणसं गेली. रेकॉर्डवर कमी आहेत, कारण राज्याचे मुख्यमंत्री महोदयच त्यांचे सदस्य आहेत. म्हणल्यावर ते काही निगेटिव्ह बाहेर येईल का? चौकशी समितीच्या नावाखाली गोंगडं भिजत ठेवलं, स्वतःला सेफ करून घेतलं, ती स्टाईल असते. काय झालं त्याचं पुढं? काय दिला समितीनं अहवाल? काही नाही. माणसं मेली का नाही? चेंगरून मेली. जे आप्पासाहेबांना, आप्पास्वारींना तो जो काही पुरस्कार मिळणार होता तो डोळ्यांनी पाहायचा होता. अहो, पाहत पाहत मेली. तिथं त्यांना श्वास मिळत नव्हता, प्रचंड ऊन होतं, पाणी मिळालं नाही. अशा काळामध्ये गंभीर गोष्ट आहे, माझ्या हात जोडून विनंती, व्हिडिओ गांभीर्याने पहा. मी कुणावर टीका करत नाही, मी निगेटिव्ह चर्चा करत नाही. ज्या 2 घटना घडल्या त्यांचा रेफरन्स देतोय, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा विषय जाऊ द्या. कुणी बोलणार नाही क्रिकेटरला पाहण्यासाठी एवढी हजारो लाखांची गर्दी का केली? पण तिथंच जर दुर्दैवी घटना घडली असती, घडलीच होती, एकाला झालाच होता दम घोटण्याचा त्रास, त्याला पाठीवर पोलीस घेऊन गेले म्हणून तो वाचला. दुसऱ्या दिवशी चप्पल बुटांचा नुसता खच्चा खच पडला होता. मी त्या आप्पांचं सांगतोय, तिथं माणसं अशीच मेली. आता मी कालच्या घटनेवर येतो. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारतीय टीम कालच भारतात आली. मग प्रधानमंत्री महोदयांना भेटली, कौतुक झालं, चहापाणी झालं. मुंबईमध्ये सत्कार सोहळा होता. लगेच फ्लाईटनं ते दुपारपर्यंत मुंबईत आले आणि जे काही जंगी स्वागत झालं, ऊर भरून आला. मी सुद्धा जाहीर अभिनंदन करतो.
पण महाराष्ट्र सरकारची एक नैतिक जबाबदारी होती. महाराष्ट्रामध्ये याच सरकारच्या आधिपत्याखाली अशीच गर्दी जमवली म्हणून मागं दुर्दैवी घटना घडली होती. जसं आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला की मुंबई पोलिसांनी चांगलं काम केलं, बिलकुल चांगलं काम केलं, मुंबई पोलिसांचं अभिनंदन, कुठलीही मनुष्यहानी होऊ दिली नाही. पण हाथरस सारखी घटना पुरावा असताना किंवा तुमची ताजी घटना सरकारच्या संबंधित महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस घडलेली असताना अजूनही आप्पा धर्माधिकारी किंवा त्यांच्या ह्याच्यावर कुणावरही तक्रार दाखल नाही, गुन्हा दाखल नाही. संभाजी ब्रिगेडनं तर मागणी केली होती तो पुरस्कारच वापस घ्यावा म्हणून. खोटा इतिहास सांगितला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि रामदासांचा कधी संबंध आलेला नाही, भेट नाही, मग गुरु कसं काय दाखवलं जातं? माननीय हायकोर्टाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठानेच, अर्थात तिथल्या हायकोर्टने सांगितलं होतं की अजिबात गुरु असल्याचा पुरावा नाही, निकाल दिलाय तसा. असं असताना सुद्धा ज्या आप्पा धर्माधिकारी, नानासाहेब धर्माधिकारी किंवा श्री सदस्य परिवार सगळ्या रामदासी बैठकातून जो खोटा फोटो सुद्धा प्रसिद्ध केला जातो तो आम्हाला मान्य नाही असं अख्खा महाराष्ट्र सांगत असताना सुद्धा त्यांना पुरस्कार दिला. जाऊ द्या तो विषय, पण तिथं जी चेंगराचेंगरी झाली होती तशीच जर काल तर सगळी तरुणाई होती हो, मुंबईमध्ये हजारोंची लाखोंची गर्दी होती, जल्लोषात सगळे होते. आणि जर काही बरं वाईट झालं असतं तर जबाबदारी कोणी घेतली असती? शेलार पुढं पुढं करत होते, जसं काही आशिष शेलारच वर्ल्ड कप खेळायला गेले होते आणि कप घेऊन आले. सगळे पुढारी राजकारण करत होते, सगळ्यांना राजकीय भांडवल करायचंय, सगळ्यांना मुंबई उद्या निवडणुका आल्या तर ताब्यात घ्यायची. हा सगळा इव्हेंट होता. इव्हेंट प्रोग्राम अतिशय मस्त पद्धतीने हे सगळे राबवतात, जाणीवपूर्वक राबवतात, आपल्याला कळत नाही अशी अजिबात गोष्ट नाही. पण आम्ही काही बोध घेणार आहोत की नाही घडलेल्या घटनेतून? मी ना सरकारला दोष देतोय ना मी कुणाला दोष देतोय, मी जमणाऱ्या सर्वसामान्य लोकांना दोष देतोय. अरे तुमचं घरी कोणतरी वाट पाहतंय, आई असेल, वडील असतील, बायको असेल, मुलं असतील, कोणीही असेल, आणि तुम्ही तुमचा जीव क्रिकेट प्रेमापोटी वेड होऊन तिथं जाताय. गेले पण पाहिजे, पण तेवढ्या गर्दीत काय गरज आहे?
वारीचा तुम्ही थोडा आदर्श घ्या. जगामध्ये इतिहासातला सुद्धा हेवा वाटेल. वर्षानुवर्ष, शेकडो वर्षापासून वारीची परंपरा आली. प्रत्येक वारकरी हा शिस्तीत चालतो. प्रत्येकांची एक रांग आहे. मूळ पालखी जी आहे किंवा ज्या काही दिंड्या आहेत ते कधीच विभक्त होत नाहीत. दिंडी विभक्त होत नाही. दिंडी ही सरळ रेषेतच चालते आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालते. पालखीमध्ये कधीच चेंगराचेंगरी तर सोडा, धक्का सुद्धा सहजासहजी लागत नाही. इतकी शिस्त असते. तो आदर्श आमचं सरकार किंवा सरकारमधले लोक घेणार आहेत की नाही? काही गोष्टी गांभीर्यानं पाहण्यासारख्या आहेत. मरणाची गर्दी जमवून जर जीवाचं बरं वाईट करण्यापेक्षा सुखात आनंदात सोहळे साजरे केलेले काय वाईट आहेत? आणि एवढी गर्दी खरंच अपेक्षित नव्हते. गर्दी झाली, दिवसभर जाणीवपूर्वक मीडिया सगळा त्याचं मार्केटिंग करत होता आणि आपोआप लोक सहज घराच्या बाहेर पडली, कारण बातम्या तशा प्रदर्शित होतात. सगळे क्रिकेट वेडे झाले होते. चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट, आणि वर्ल्ड कप जिंकलाय हो, आनंद उत्सव झालाच पाहिजे. परंतु ज्या पद्धतीनं गर्दी जमवली, दुर्घटना झाली नाही, खरं तर धन्यवादच मानले पाहिजेत सगळ्या म्हणजे त्या प्रशासकीय व्यवस्थेचे. पण एवढ्या गर्दीला सहजासहजी कुणीही सांभाळू शकत नाही. सगळे उत्साही होते म्हणून ठीक आहे, सगळे अनोळखी होते म्हणून ठीक आहे, आणि न जातीचे ना धर्माचे ना पक्षाचे ना कशाचे कशाचे झेंडे नव्हते, फक्त भारतीय तिरंगा होता म्हणून सगळे जल्लोषात होते, हे विसरता येणार नाही. आणि त्याच्यामुळंच ती गर्दी शांत होती. तिथं उन्माद नव्हता, तिथं जल्लोष होता. तिथं मै बडा की तू बडा असं काही नव्हतं, तिथं देश बडा होता. तिथं स्वाभिमानाचे अभिमानाचा उत्साह प्रचंड दांडगा होता. परंतु चुकीच्या वेळी अतिगर्दी आणि वाढता उत्साह आणि मग त्या क्रिकेटरांच्या मनात चालना होणारी जी काही कालवा कालव आहे ही फार, आणि एक भारतीय म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक क्रिकेट प्रेमी म्हणा किंवा एक क्रीडा प्रेमी म्हणा, आपला अभिमान आपल्या क्रिकेटपटूंसोबत आहेच, त्यांच्या प्रती सहानुभूती आहेच. राज्य सरकारने सुद्धा त्यांना जे काही सन्मान केलेला आहे तो अभिमानास्पद आहेच. आज कधी नव्हे ते इतिहासात पहिल्यांदा क्रिकेटपटूंचा म्हणजे विधिमंडळाच्या त्या सभागृहामध्ये सन्मान झाला विधान भवनाच्या.
सन्मानाचीच गोष्ट आहे, परंतु जीवाशी खेळण्याचा अधिकार कुणालाच नाही. हा सगळ्यात महत्वाचा माझा महत्वाचा मुद्दा होता, म्हणून मला वाटलं की या विषयावर बोललं पाहिजे. माझी गोष्ट तुम्हाला पटली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जर माझ्या विचारांशी तुम्ही सहमत नसाल किंवा मला तुम्ही वाईट ठरवत असाल, फक्त एकदा विचार करा, तुम्हीच गेला होता आणि तुमचं काय झालं असतं तर काय झालं असतं? कोण विचारत नाही हो कुणाला. स्वतःचा आणि इतरांचा विचार केला पाहिजे. महत्वाचं वाक्य, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी ही लक्षात आली पाहिजे आणि ती सांभाळली पाहिजे. बाकी आपलं प्रेम तर अजरामर आहे. धन्यवाद.